नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीच्या वर्गाचा परिसर अभ्यास भाग एक आणि दोनचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण परिसरचे द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका सन दोन हजार चोवीस पंचवीस या चालू शैक्षणिक वर्षाची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. एकूण तीस गुणांची आपली ही प्रश्नपत्रिका असणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील आणि मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा, त्यात आपल्याला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकासुद्धा अशाच पद्धतीने अभ्यासायला मिळतील.
इयत्ता तिसरी परिसर अभ्यास भाग एक आणि दोन, संकलित मूल्यमापन दोन, द्वितीय सत्र. एकूण तीस गुणांचा आपला हा पेपर आहे आणि तो सोडवण्यासाठी एक तासाची वेळही दिली जाणार आहे. मुलांना सर्व प्रश्न काळजीपूर्वक पहा, अभ्यासा आणि आपल्या वहीत उत्तरं लिहून ठेवा आणि व्यवस्थित पाठांतर करा, म्हणजे यासारखे प्रश्न आपल्याला आल्यानंतर त्यांची उत्तरं सहजगत्या लिहिता येतील. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. गावामध्ये काय असते? ग्रामपंचायत. ग्रामपंचायत स्थापन होण्यासाठी संबंधित गावाची लोकसंख्या किती असावी? पाचशे. महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली झाली तेव्हा किती ग्रामपंचायती होत्या? एकवीस हजार सहाशे छत्तीस. उतार्यात सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, त्यावरून आपल्याला ही उत्तरं शोधायची. प्रश्न दुसरा बघा, तीन गुणांसाठी. पेरू गोड आहे हे कोणत्या ज्ञानेंद्रियामुळे कळतं? जीभ. सूर्यफूल पिवळे आहे कोणामुळे कळतं? डोळे. टॉवेल खरखरीत आहे कशामुळे कळतं? त्वचा. त्यानंतर प्रश्न तिसरा, साखळी पूर्ण करा. कापूस कापड उद्योग कापड, फळ फळ प्रक्रिया जाम जेली, लोखंड मोटार उद्योग लोह खनिज. या पद्धतीने आपल्याला साखळी पूर्ण करायची आहे. त्यानंतर प्रश्न चौथा बघा, एका शब्दात उत्तर लिहायचे. दररोज चंद्राचे जे निरनिराळे आकार दिसतात ती चंद्रकला. जे प्राणी दिवसा विश्रांती घेतात आणि अन्न शोधण्यासाठी रात्री बाहेर पडतात ते प्राणी घुबड. या दिवशी चंद्र गोल गरगरीत दिसतो, पौर्णिमा. त्यानंतर प्रश्न पाचवा बघा, मी कोण ते लिहा. पांढरा कोट घालून मी लोकांना तपासतो, डॉक्टर. मी देशाच्या संरक्षणात सदैव तत्पर असतो, सैनिक. मी रुग्णालयात असते आणि रुग्णांची काळजी घेते, नर्स. मी नळे निळे कपडे घालतो, आग लागली की ती विझवतो, अग्निशामक दलाचा कर्मचारी, फायर ब्रिगेड. त्यानंतर प्रश्न सहावा बघा, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा.
पहिला प्रश्न, स्वयंपाकासाठी गॅस वापरण्यास फायदे कोणते? सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा आणि लिहा. स्वच्छता ठेवली नाही तर काय होते? प्रकृती उत्तम राहण्यासाठी कोणत्या गोष्टींची मदत होते? नियमानुसार खेळण्याचे फायदे लिहा. बघा या चारही प्रश्नांची उत्तरं. आठ गुणांसाठी हा प्रश्न असणार आहे. व्यवस्थित पाठ करा हे उत्तर आणि अशीच उत्तरं आपल्या पेपरमध्ये लिहा. त्यानंतर प्रश्न सातवा, हाताची आकृती दिली आहे, ती पाहून भागांना नावं द्यायची आहेत. दंड, कोपर, तळवा, मनगट आणि बोटे. त्यानंतर प्रश्न आठवा, शाळेची स्वच्छता कशी राखाल ते लिहा. बघा तो प्रश्न, या पद्धतीने त्याचं उत्तर लिहायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीचा परिसर अभ्यास भाग एक आणि दोनचा पेपर अभ्यासलेला आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी पडणार आहे. यासारखे इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.